हैदराबाद रोडवरील कृषी संशोधन केंद्रालगत थेट गॅरेजमध्ये बल्कर घुसल्यानं तिघेजण ठार तर चौघे गंभीर जखमी झाले. शनिवारी सायंकाळी हा भीषण अपघात घडला.
शनिवारी सायंकाळी सव्वा सहाच्या सुमारास हा भीषण अपघात घडला. या अपघातात हैदराबाद रोडकडे जाणाऱ्या आणि सोलापूरकडे येणाऱ्या दोन दुचाकींचा चक्का चूर होऊन दोघे जागीच ठार झाले, तर एक जण शासकीय रुग्णालयात उपचार करण्यापूर्वीच मरण पावला. आसिफ चांद पाशा बागवान वय पंचेचाळीस, तोहिद माजिद कुरेशी वय वीस, राहणार सर्वोदयनगर सोलापूर, विवेकानंद राजकुमार लिंगराज वय पंचावन्न, राहणार सतनाम चौक लष्कर सोलापूर अशी ठार झालेल्यांची नावं आहेत. जखमींमध्ये वाजिद अलीम कुरेशी वय एकोणपन्नास, माजिद मेहबूब चौधरी वय छत्तीस, राहणार दोघे सर्वोदयनगर सोलापूर, करीम बादशाह बेपारी वय अठ्ठावीस, राहणार मैंदर्गी तालुका अक्कलकोट यांच्यासह अन्य एक अशा चौघांचा समावेश आहे. हैदराबादकडे निघालेल्या बल्करचे टायर फुटले आणि महामार्गावरील दोघांना उडवत तो थेट विरुद्ध दिशेला गॅरेजमध्ये घुसला आणि एकच हलकल्लोळ माजला. अचानक घडलेल्या या घटनेनं एकच धावाधाव आणि जीवाच्या आकांतानं आरडाओरड सुरू झाली. बल्कर जणू मृत्यू बनूनच आल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. मार्केट यार्डापासून जवळपास दीड किलोमीटर अंतरावर हा अपघात घडला. बल्करचे टायर फुटल्याचं सांगण्यात येत आहे. हैदराबादकडे चाललेला बल्कर वेगात असल्यामुळं हायवेवरील दोघा दुचाकीस्वारांचा बळी गेला आणि चालकाचा ताबा सुटल्यानं थेट गॅरेजमध्ये वाहन घुसल्यानं एकाचा बळी तर गेलाच, मात्र मोठ्या प्रमाणात नुकसानही झालं. बल्करमध्ये अडकलेल्या मृताला बाहेर काढण्यासाठी पोलीस प्रशासनाला आजूबाजूचे दुकाने, पत्रे हटवावे लागले. या अपघातात जिल्हा परिषदेतील प्रशासनाधिकारी विवेक उर्फ विवेकानंद लिंगराज यांचा बळी गेला. सोलापूर जिल्हा परिषदेतील कर्मचारी संघटना आणि विविध सांस्कृतिक सामाजिक कार्यक्रमात त्यांचा सहभाग असायचा. जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न समजावून घेत त्यांची सोडवणूक करण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी त्यांनी सलोख्याचे संबंध राखले. सोलापूर जिल्हा परिषदेच्या प्रशासनात मिळेल ती जबाबदारी त्यांनी अत्यंत कौशल्यानं पार पाडली. हैदराबाद रोडवर सायंकाळी नेहमीप्रमाणे वाहनांची वर्दळ असताना अचानक हैदराबाद रोडकडे जाणाऱ्या एम एच चव्वेचाळीस यू चौऱ्याहत्तर पंच्याण्णव या बल्करचे टायर फुटल्यानं चालकाचा ताबा सुटला आणि याच दरम्यान सोलापूरकडून हैदराबाद रोडकडं आपल्या स्कूटरवरून जाणारे विवेकानंद लिंगराज यांना बल्करनं सर्वप्रथम उडवलं. याच दरम्यान हैदराबाद रोडनं दुचाकीवरून येणाऱ्यालाही उडवलं. यात दोघे गंभीर जखमी होऊन मृत्यू पावल्याचं सांगण्यात आलं. तर तोहिद कुरेशी हा त्याच्या तोहिद बॉडी बिल्डर या गॅरेजमध्ये ग्राहकांच्या वाहनांचं काम करत असताना बल्कर थेट गॅरेजमध्ये घुसल्यानं तो गंभीर जखमी होऊन त्याला शासकीय रुग्णालयात नेण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. अपघातस्थळी पोलिसांनी गर्दीला पांगून तातडीनं क्रेनच्या मदतीनं गॅरेजमध्ये घुसलेला बल्कर काढला. सुसाट बल्करच्या या अपघातात दुचाकीसह अन्य वाहनं चक्काचूर झाली. काय घडतंय हे कळण्यापूर्वीच हा प्रकार घडल्यानं एकच हलकल्लोळ उडाला. आरडाओरड सुरू झाली. गॅरेजच्या बाजूला असलेल्या पंक्चरच्या दुकानात काम करणारा कामगारही जखमी झाल्याचं सांगण्यात आलं.
ॲक्सिडेंट फार मोठा झालेला आहे. बल बल्कर गाडी हे हैदराबादच्या दिशेने जात असताना डिवायडर तोडून पलीकडच्या भागात गॅरेजमध्ये काम करत असताना दोन गॅरेजमध्ये आत गाडी शिरली. त्या ठिकाणी तीन लोकांचा मयत झालेला आहे. यात मयत आसिफ चांदसाब चांद बादशाह बागवान राहणार सरोजनगर, दुसरा तोहिद माजिद कुरेशी राहणारा हैदराबाद वय वीस, विवेकानंद राजकुमार लिंगराज राहणार सत्यनाम चौक लष्कर. हे तिन्ही लोक आहेत. या तिन्ही लोकांचा डेट इथं झालेला आहे. सिव्हिलने डिक्लेअर केले, आता पोस्टिंग टाकल्यात. नातेवाईकांनी फार गर्दी केली या ठिकाणी. दुसरी गोष्ट, या लो तिन्ही पोरं अतिशय चांगले होते म्हणून असं लोक हळहळ करत आहेत. यासाठी त्यांच्या घरावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. यासाठी शासनातून प्रशासन विनंती करतो की अतिशय कडक ते कडक कारवाई करावा, कारण एवढं बिंदास त्यांनी सगळे गाड्या उडवत आत त्यांनी पलीकडच्या भागात जातं म्हणजे तर हे काय ते यंत्र सुटलंय का दारू पिलाय का माहीत नाही. या जर सखोल चौकशी व्हायला पाहिजे. तिथून ड्रायव्हर पळून गेलेला आहे. आता तो दुसरा ड्रायव्हर कोणा उभा करत का नाही, चौकशी करून एक ते ज्यांनी ॲक्सिडेंट केलं आहे त्याच्यावर कडक कारवाई व्हावी अशी माझी विनंती.